कुंभोज गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवणाऱ्या मान्यवरांचा सत्कार. सत्कार हा कर्तृत्वाचा होत असतो, सत्कार हा सत्कार्याचा होत असतो. परिणामी कुंभोज गावच्या शिरपेचात वेगवेगळ्या क्षेत्रातील पुरस्कार प्राप्त काही मान्यवर मंडळींनी मानाचा तुरा रोवलाय. अशा सर्व मंडळींचं कार्य उल्लेखनीय असून त्यांच्या इथून पुढील कार्यास कुंभोज ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो, असे गौरवोद्गार कुंभोज ग्रामपंचायत माजी उपसरपंच सुनील वाडकर यांनी काढले. ते कुंभोज तालुका हातकणंगलेतील ग्रामपंचायत कुंभोज यांच्या वतीनं आयोजित वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार प्रसंगी बोलत होते. यावेळी कुंभोज गावच्या नूतन सरपंचपदी निवड झाल्याबद्दल जयश्री महापुरे तसेच श्रमशक्ती फाउंडेशन इचलकरंजी यांचा आदर्श सरपंच पुरस्कार जयश्री जाधव, युवा उद्योजक पुरस्कार अनिकेत चौगुले, आदर्श पत्रकार राष्ट्रीय समाजरत्न पुरस्कार पत्रकार विनोद शिंगे व आदर्श समाजसेवक समाजरत्न पुरस्कार अप्पासाहेब पाटील यांना मिळाल्याबद्दल त्यांचा सत्कार कुंभोज ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच कुबेर हराळे, धनाजी तिवडे, नंदकुमार माळी, तुषार कोळी, सुनील वाडकर, सचिन कोळी, अरुण माळी, नंदकुमार माळी, मुनीर सुतार, सुभाष पाटील आणि मोघे आदी माजी ग्रामपंचायत सदस्यांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाचं स्वागत व प्रास्ताविक माजी सरपंच सुनील वाडकर व आभार ग्रामपंचायत सदस्य अप्पासाहेब पाटील यांनी मानले. नंदिनी चव्हाण, कुंभोज.